शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा सरकारी योजना पिकांच्याचे बाजारभाव पीएम किसान आणि नमो शेतकरी अपडेट सोबतच हवामानाचा लाईव्ह अहवाल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ पर्यंत पाहत राहा एक नोव्हेंबरला विरोधकांचा यल्गार निवडणूक आयोगाविरोधात रस्त्यावर उतरणार निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभारविरोधात एक नोव्हेंबरला शनिवारी मुंबईत सर्व विरोधी पक्षांच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात येणार आहे महाराष्ट्राच्या गावागावातून जिल्ह्यातून लाखो लोक या मोर्चात सहभागी होतील राज्यातील पूरग्रस्तांसाठी केंद्राकडून एक हजार पाचशे सासष्ट कोटी कर्नाटकसाठी तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची मदत मतदार यादीत शहाण्णव लाख बोगस मतदार राज ठाकरे यांचा दावा मतदार याद्या दुरुस्त झाल्याशिवाय निवडणुका नकोत आम्ही निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केले की सत्ताधाऱ्यांना मिरच्या का, का लागतात ते उत्तर द्यायला पुढे काय येतात राज ठाकरे यांचा सवाल जळगाव जिल्ह्यासाठी तीनशे कोटींची पॅकेज अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना लवकरच शासकीय मदत शेतकऱ्यांना थोड्याशा प्रमाणात दिलासा ऐन दिवाळीत कांदा शेतकऱ्यांना रडवणार राजस्थान गुजरातमधून कांदा येणार आणखी भाव कोसळण्याची शक्यता महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हे देशातील प्रमुख कांदा उत्पादक राज्य आहेत ऐन दिवाळीच्या तोंडावर कांद्याच्या दरात आणखी घसरण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते दोन्ही राज्यांमध्ये शेतकऱ्यांकडे अद्याप मोठ्या प्रमाणात जुना रब्बी कांदा शिल्लक आहे त्यात कर्नाटकमधील खरीप कांद्याची काढणी सुरू असून लवकरच राजस्थान आणि गुजरातमधून देखील नवीन कांदा पुरवठा होईल महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी स्वतंत्र ॲप रुग्णालयाची माहिती आता याप या ॲपवर मिळणार सर्वसामान्यांसाठी आधार ठरलेली महात्मा फुले आरोग्य योजनेबाबतची माहिती सुलभपणे मिळावी यासाठी आरोग्य विभागाने नवीन ॲप तयार केले आणि या ॲपच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत येणारी रुग्णालये सुविधा बेडची उपलब्धता याची माहिती आता या ॲपद्वारे मिळणार आहे नागपूरसह सात बाजार समित्या बरखास्त होणार आठ प्रमुख बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा मिळाल्याने निर्णय या निर्णयामुळे दोनपेक्षा अधिक राज्यांमधून ऐंशी हजार टनांहून अधिक शेतमालाची उलालढाल करणाऱ्या बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा प्राप्त होणार आहे ऐन दिवाळी सिलेंडर टंचाई बुकिंगला आठवडा लोटून देखील गॅस मिळेना नागरिक त्रस्त प्राप्त माहितीनुसार वरिष्ठ चरावरून सिलेंडरची आवक कमी झाली असल्यामुळे ग्राहकांना सिलेंडरचा तुटवडा निर्माण होतोय गेल्या आठ ते दहा दिवसांपासून ही स्थिती कायम असताना देखील पुरवठा विभागाने याकडे कमालीचं दुर्लक्ष केल्याचं कळतंय खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे होणार दिवाळीनंतर सोलापूर जिल्ह्यातील शेतीच्या पाणीसाठी महसूल यंत्रणा येणार शेतकऱ्यांची जमीनच वाहून गेल्याने हे नुकसान भरून काढण्यासाठी राज्य सरकारने मदत देण्याचे जाहीर केले आणि ही मदत देण्यासाठी दिवाळीनंतर महसूल प्रशासनाच्या वतीने पंचनामे सुरू केले जाणार दिवाळी बाजारात झेंडू खातोय भाव फुलांनी बाजारपेठ सजली शेतकऱ्यांमध्ये आनंद संचारलाय गेल्या आठवड्यात चाळीस ते साठ रुपये दराने विकले जाणाऱ्या झेंडूचे दर तब्बल दोन ते तीन पट्टीने वाढलेत देवरीत कमी प्रतीचा झेंडू शंभर ते एकशे वीस रुपये किलोने विकला जातोय तर आकाराने मोठा आणि उत्तम प्रतीचा झेंडू दोनशे ते अडीचशे रुपये किलो दराने विकला जातोय नेपाळ तालुक्यात सत्तेचाळीस पॉईंट बहात्तर कोटींचा निधी आमदार बनकर यांची माहिती नुकसानग्रस्तांच्या बँक खात्यांवर मदत वर्ग होणार फार्मर डीद्वारे मदत वितरित होईल राज्यात लवकरच सतराशे तलाट्यांची भरती होणार प्रक्रिया सुरू महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती लातूर जिल्ह्यातल्या एकशे पस्तीस गावांमध्ये लंपीसात रोगाचा उद्रेक नियंत्रणासाठी सकर्षण मोहीम लातूर जिल्ह्यात माझा गोटा सच्छो गटा अभियान या अंतर्गत आतापर्यंत दोन हजार पाचशे चौतीस पैकी एक हजार सातशे सत्याहत्तर गोट्यांमध्ये औषध फवारणी करून निर्जंतुकनुकरण करण्यात आले आणखी गोठ्यांच्या निर्जंतुकरणाचे काम सुरू आहे मालेगावला चौपन्न हजार हेक्टर क्षेत्रबाधित पंचनाम्यानुसार अनुदानाचा निर्णय अतिवृष्टीग्रस्तांना वु, दिलासा धुळ्यातील तीन लाख शेतकऱ्यांच्या मदतीचं काय अतिवृष्टीमुळे बाधित वगळता इतर वंचित शेतकऱ्यांसाठी राष्ट्रवादीचे सरकारला साकडे शासनाच्या मदतीपासून वंचित असलेल्या तीन लाखाहून अधिक शेतकऱ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सरसकट मदतीची मागणी केली तब्बल त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना बसलाय अतिवृष्टीचा सा तडाखा सात हजार अठ्ठ्याण्णव कोटींची नुकसान भरपाई करा राज्य सरकारकडे शेतकऱ्यांची मागणी अमरावती जिल्ह्याकरता चारशे त्रेसष्ट कोटींचे पॅकेज जाहीर अठ्ठेचाळीस हजार एकाहत्तर शेतकऱ्यांना दिलासा शेतकऱ्यांसाठी सरकारची मदत कपास किसान ॲपवर एकरी नोंदणी अडथळा अनेक शेतकऱ्यांनी ऍपवर हेक्टरऐवजी एकर या मोजमा प्रणालीचा वापर करून नोंदणी केल्याचं समोर आलंय मात्र सीसीआयच्या सॉफ्टवेअरमध्ये हेक्टर मापनाची सोय असल्यामुळे एकरी नोंद केलेल्या शेतकऱ्यांची माहिती प्रणालीमध्ये दर्शवली जात नाही परिणामी अशा शेतकऱ्यांना विक्रीस अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे धान कापणीच्या खर्चात झाली तिप्पट वाढ शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी हमीभाऊ खरेदी केंद्राची प्रतीक्षा विक्री रखडली हार्वेस्टरमुळे श्रम आणि वेळेची मोठ्या प्रमाणात बचत नंदुरबार जिल्ह्यात रोहिवरील मजुरांचे एकशे सत्तर कोटी थकवले यंदाची दिवाळी अंधारात जाणार सर्वाधिक थकीत मजुरी बीड जिल्ह्यातील या जिल्ह्यातील सुमारे एकतीस कोटी अठरा लाख रुपयांची मजुरीची रक्कम थकली जुन्नरमध्ये द्राक्ष बागांचे नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान मे महिन्यात झालेली अतिवृष्टी त्यानंतर सतत पडणारा पाऊस यामुळे घड निर्माण न झाल्यामुळे जुन्नर तालुक्यातील द्राक्ष बागांचे नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त प्रमाणात नुकसान झाले कोल्हापूर जिल्ह्यात ई केवायसीने अडकली वीस हजार शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई अतिवृष्टीचा फटका आतापर्यंत तेहतीस हजार शेतकऱ्यांना बारा कोटी रुपयांची वाटप पूर्ण अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार अतिवृष्टीच्या भरपाईसाठी एकशे बासष्ट कोटींना मंजुरी बाधितांना दिलासा मिळणार अकोला बाजार समितीमध्ये खासगी कापूस खरेदीमध्ये कापसाला नऊ हजार तीनशे अकरा रुपयांचा भाव अकोटेतील पहिल्या दिवशी सातशे क्विंटलची आवक कापसाला दहा हजार रुपयांचा भाव द्या शेतकऱ्यांची मागणी लंपे स्किनमुळे प्रशोधनाचे भरपाई बंद दोन वर्षात एकशे चार कोटींवर वितरण यंदा हात आकारता कोरोना लाटेच्या धर्तीवर लंपे स्किन आजार निदानासाठी पशुसंवर्धन विभागाने मार्गदर्शक सूचना आणि कार्यप्रणाली विकसित केल्यामुळे आता लागण होण्याचे आणि मृत होण्याचे प्रमाण घटल्याचा दावा पशुसंवर्धन विभागाने केलाय बीडमध्ये मागणीपेक्षा अडुसष्ट कोटी कमी जिल्हा प्रशासनाने आठ लाख सत्तावन्न हजार एकशे एकाहत्तर बाधित शेतकऱ्यांचा अवाज शासनाला सादर केला आहे मात्र मंजूर निधी केवळ आठ लाख सहा हजार शेतकऱ्यांपुरताच आहे हमी सोयाबीन खरेदीचा मुहूर्त दिवाळीनंतरच आजपासून नोंदणीची शक्यता अधिकृत परिपत्रक नाही अहिल्यानगर जिल्ह्यात मदत आली पण ऍग्रेस्टॅग नोंदणी नसणाऱ्या शेतकऱ्यांना करावी लागणार ई केवायसी ऐंसणासुदी शेतकऱ्यांची धावपळ होणार जालना जिल्ह्यात दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळणार पात्र लाभार्थ्यांच्या यादा तयार सहा लाख शेतकरी वेटिंगवर जिल्ह्यातील नुकसानीपोटी शासनाकडे चारशे एकवीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांच्या मदत अनुदानाचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे उद्या उद्या अनुदान मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते प्रत्येक घराचे वीज बिल शून्य करणार अनुसूचित जातीसाठीची ऊर्जादाता योजना सर्वांसाठी लागू करू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही एक हजार महिला गटांना प्रति गट एक लाख रुपयांचं अनुदान आता बिबट्या दिसला की वाजणार सायरन कराड वन विभागाने बसवली ए आय लेपर डिटेक्शन सिस्टीम लोकांमध्ये समाधान मानव आणि वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी वन विभागाने उपाययोजना करण्यास सुरुवात केली त्यानुसार उंडाळे तालुका कराड येथे ए आय लेपर डिटेक्शन सिस्टीम बसवण्यात आली या सिस्टीमला वन्य प्राणी बिबट्यात दिसून आलास की जोरजोरात जो जो सायन वाजणार सायरन वाजण्यास सुरुवात होते त्यामुळे लोकांमध्ये जागृती निर्माण होणार आहे सोयाबीन खरेदी सरकारकडून दिरंगाई विदर्भ सहकारी पर्यटन महासंघ आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पर्यटन महासंघाची खरेदीची बसलेली घडी विस्कटून नुकतेच महाराष्ट्र राज्य कृषी पर्यटन महामंडळाचा नोडल एजन्सी म्हणून समावेश केला तसेच कोणत्या संस्थांना कोणी खरेदी केंद्र द्यायची याचे नियम बदलले यामुळे खरेदी केंद्र सुरू होण्यास उशीर लागत आहे यंदा कडाक्याची थंडी सामान्यपेक्षा दोन आठवडे आधीच सुरू होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार येत्या हिवाळी हंगामात दोन हजार दहा नंतरची सर्वात तीव्र थंडी जाणवू शकते माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका